नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण मस्त सोप्या अशा पद्धतीने आम्रखंड कसं बनवायचं हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे उन्हाळा आला की आंबे अवेलेबल असतात, तर हे आम्रखंड उन्हाळा स्पेशलही म्हटलं तरी चालेल. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक मी आंबा घेतलेला आहे आणि हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आंब्याचे आपण जे साल आहेत ते काढून घेणार आहोत. या पद्धतीने काढून घ्यायचे. या पद्धतीने. आणि एक सोपी पद्धत सांगणार आहेत की पल्प, mangoचा पल्प कसा काढायचा. तर बघू शकता अशा उभ्या आडव्या रेषा मारायच्या आंब्याच्या फुळीला आणि या पद्धतीने आपल्याला mangoचा पल्प जेव्हा आपण काढतो तो अगदी सोपा जातो आणि झटपट पद्धतीने होऊन जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण mangoचा पल्प जो आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि आम्रखंड म्हटलं की मग आपण हे उन्हाळ्या स्पेशलच बनवू शकतो, कारण उन्हाळ्यामध्ये आंबे अवेलेबल असतात. आणि नक्की एकदा करून बघा, नवनवीन रेसिपीज ट्रायसुद्धा केल्या पाहिजे. तर हे आम्रखंड नक्की करून बघा. तर बघू शकता या पद्धतीने आपण mangoचा पल्प जो आहे तो पूर्ण काढून घेतलेला आहे आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण साखर घेऊयात. इथे 6 ते 7 चम्मच मी साखर घेतलेली आहे साधारण. तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवूसुद्धा शकता. तर साखरेची पिठ्ठी काढून घेतलेली आहे बारीक आणि नंतर mangoचा पल्प जो आहे तो सुद्धा त्याचीसुद्धा आपण पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट एकदम सॉफ्ट करायची आहे आपल्याला आणि पूर्ण एका mangoपासून खूप सारा आम्रखंड तयार होतो. सो आंबा जो आहे छोटा घेतला तरीही चालेल. इथे मी साधारण अर्धा किलोचा आंबा घेतलेला आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपण पेस्ट करून घेणार आहोत आता. आणि या आम्रखंडाला जो आहे ते भरपूर वेळ लागत नाही, लवकरात लवकर झटपट होऊन जातं. तर बघू शकता एका बाउलमध्ये जो mangoचा पल्प आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि मी दहीचा चक्का ज्याप्रमाणे आपण shrikhand करतो त्याप्रमाणे चक्का बांधून घेतलेला होता. एक पाव dahi घेतलेलं होतं साधारण आणि यामध्ये चक्का टाकलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे mangoचा पल्प आणि dahi एकजीव होईपर्यंत आपल्याला हे छान फेटाळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये टाकलेली साखरची पिट्टी, साखरेची पिट्टीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे टेस्ट छान येण्यासाठी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि जो shrikhand चा चक्का जो आहे तो तुम्ही shrikhand म्हणजे dahi कमी घेतलं तर तुम्हाला जास्त आंबट लागत नसेल तर तुम्ही कमी घेतलं तरीही चालेल. तर ज्याप्रमाणे आपण shrikhand ला चक्का बांधतो त्याप्रमाणे करून घ्यायचं आणि नंतर फ्रीजमध्ये साधारण 1 ते 2 तास ठेवून द्यायचं. नंतर गार्निशिंगसाठी यामध्ये मी बदाम आणि काजू टाकणार आहेत. तर बारीक कट करून घेतलेले काजू बदाम आणि थोडं विलायची पावडर टाकलेले वरून. आम्रखंड झटपट तयार आहेत, बघू शकता, दिसत पण अफलातून आहे. तर नक्की करून बघा आणि अशाच रोज नवनवीन रेसिपीजसाठी pragati easy kitchan चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण रोज नवनवीन रेसिपीज असतात. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करा, like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.